तर आपण पहिल्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यातलं trimbakeshwar या पहिल्या ज्योतिर्लिंगाची माहिती घेतली. आता आपण जे दुसरं ज्योतिर्लिंग आहे जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, मी तर म्हणेल पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या या सीमेवरती आपण म्हणू शकतो, कारण की ते एकदम पुणे जिल्ह्याच्या टोकावरती आहे. आणि मागच्या ज्योतिर्लिंगासारखंच हे सुद्धा जे भीमाशंकरचे ज्योतिर्लिंग आहे ह्याचा प्रवास सुद्धा खूप सुंदर आहे. श्रावण मासामध्ये असेल किंवा गर्दीच्या ठिकाणी तुम्ही जरी तुमची गाडी घेऊन गेला तर तुम्हाला खाली ती गाडी पार्क करावी लागते. त्यापेक्षा जर का तुम्ही सुरुवातच पुण्यापासून किंवा मुंबई भागातून जर का केली तर तुम्हाला हा खूप किफायतशीर हा पर्याय ठरू शकतो. भीमाशंकरला जाण्यासाठी मी त्यांना हेच सांगेल की तुम्ही कुठून कोणत्याही भागात जरी आले तरी तुम्हाला जर का काहीच समजत नसेल कसं जायचं तर तुम्ही मंचर या बसस्थानकात या. मंचर बसस्थानकातून तुम्हाला विविध भागातून येणाऱ्या बसेस भीमाशंकरसाठी तुम्हाला उपलब्ध होतील.
दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या चला फिरुया एसटीने मालिकेच्या दुसऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम आणि सेजल जाधव. आपण या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यातील trimbakeshwar या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं होतं. आता या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपण भेट देणार आहोत भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाला. चला तर मग रोहित धेंडेकडून जाणून घेऊयात भीमाशंकरला जाण्याचा एसटीचा एकदम सोपा मार्ग नेमका कोणता आहे. नमस्कार रोहित, जसं की आपण पहिल्या भागामध्ये trimbakeshwar ला भेट दिली होती, आता आपण दुसऱ्या भागामध्ये जाणार आहोत भीमाशंकरला. काय सांगशील, कसा आहे हा मार्ग?
तर आपण पहिल्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यातलं trimbakeshwar या पहिल्या ज्योतिर्लिंगाची माहिती घेतली. आता आपण जे दुसरं ज्योतिर्लिंग आहे जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, मी तर म्हणेल पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या या सीमेवरती आपण म्हणू शकतो, कारण की ते एकदम पुणे जिल्ह्याच्या टोकावरती आहे. आणि मागच्या ज्योतिर्लिंगासारखंच हे सुद्धा जे भीमाशंकरचे ज्योतिर्लिंग आहे ह्याचा प्रवास सुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा जो प्रवास आहे तो जर का पुण्याहून आपण जर का सुरू केला, त्याचं लोकेशन जर का आपण पाहिलं तर त्याची जी कनेक्टिव्हिटी आहे तर ही पुण्यातून सगळ्यात चांगली कनेक्टिव्हिटी, उत्तम कनेक्टिव्हिटी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पुण्याहून आपण नाशिक महामार्गावरती येत असताना आपल्याला चाकण, राजगुरुनगर, मंचर अशी जी गावं लागतात तर त्या मंचर बसस्थानकातून हा जो प्रवास आहे तो आपला भीमाशंकरच्या दिशेने होत असतो. मंचरहून आपण घोडेगाव जे डिंबा धरण आहे आणि डिंबा धरण सोडल्यानंतरचा जो आपला पूर्ण जो अभयारण्यातून जो प्रवास सुरू होतो, ज्याला भीमाशंकर अभयारण्य असं म्हटलं जातं, तर त्या भीमाशंकर या अभयारण्यामधला जो राष्ट्रीय प्राणी शेकरू आहे तर त्याला पाहत पाहत हा जो प्रवास आहे जवळजवळ एक 2-1 तासाचा पूर्ण घाटाचा जो प्रवास आहे तो भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाला येऊन आपला थांबतो.
रोहित, या मार्गामध्ये जसं तू उल्लेख केला की चाकण आहे, राजगुरुनगर आहे, जी MIDCची ठिकाणं आहेत पुण्या जिल्ह्यातली, तर हा मार्ग त्यांच्यासाठी कसा फायदेशीर ठरतो, म्हणजे पर्यटनाव्यतिरिक्त?
भीमाशंकरला येण्याचे बेसिकली प्रामुख्याने दोन मार्ग आहेत हे मी आवर्जून सांगेल. एक म्हणजे नाशिक जो हायवे आहे, पुणे नाशिक हायवे आहे, त्या मार्गे आपण इकडे येऊ शकतो. त्यानंतर मुंबई भागातून जर का यायचं असेल तर मुंबईची जी गाडी आहे ती पनवेल, लोणावळा, तळेगाव आणि तळेगाव MIDCतून मध्ये तो चाकणचा जो रस्ता आहे, जसा तो आता उल्लेख केलास, तर त्यांच्यासाठी सुद्धा जी कनेक्टिव्हिटी आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. त्याच्यामुळे तळेगाव, तळेगाव नंतर चाकण, चाकण नंतर राजगुरुनगर, त्यानंतर पेठ आणि मंचर. त्यामुळे ही जी सगळी गावं आहेत ती सगळी गावं करून आपण मंचरच्या बसस्थानकात येतो आणि मग तिथून आपला भीमाशंकरचा प्रवास सुरू होतो.
मंचरवरून STची फ्रिक्वेन्सी कशी आहे?
मंचरवरून STची फ्रिक्वेन्सी जर का पाहिली तर दर तासाला एक बस आपण असं म्हणू शकतो. ते मंचरचं जे लोकेशन जर का बस स्थानकाचं पाहिलं तर पुणे नाशिक हायवेवरचं खूप महत्त्वाचं एक बस स्थानक आहे. तिथून आपण त्या भागातल्या विविध भागात जाऊ शकतो. म्हणजे राजगुरुनगर, आंबेगाव तालुका असेल, त्यानंतर आळेफाटा आहे त्या भागामध्ये जाऊ शकतो, इकडं अहिल्यानगरकडे जाऊ शकतो. त्यामुळे मंचरला येणारी जी गाडी आहे, जी भीमाशंकरला जाणारी, ती पुण्यातूनच येते. त्यामुळे जरी तुम्ही समजा नाशिककडून किंवा विविध भागातून अहिल्यानगरमधून आला, संभाजीनगरमधून आला, तर तुम्ही मंचरला थांबा. त्यामुळे तुम्हाला पुण्याहून येणारी गाडी इथे भेटेल आणि पुण्याहून येणारी गाडी सुद्धा पहिली सकाळी 5ची गाडी आहे.
अच्छा.
त्यामुळे 5ची गाडी ही ऑलमोस्ट एक 2 तासांनी म्हणजे 7 वाजता येते आणि त्यानंतर दर तासाला म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला भीमाशंकरसाठी तुम्हाला वरती जाण्यासाठी गाडी उपलब्ध होऊ शकते.
ट्रेकर्सचा देखील हा एक पॉइंट आहे, त्यांचाही ते ट्रेकर्स मोठ्या संख्येने येतात. तर ज्या पद्धतीने आपण म्हणतो की ट्रेकर्ससाठी, भाविकांसाठी भीमाशंकर महत्त्वाचं आहे, तसं इतर वेळी कधी कधी भीमाशंकरकडे जास्ती ओढा असतो, म्हणजे STवर कधी कधी जास्ती ताण असतो.
बरोबर आहे. आता जसं तुला माहिती आहे की प्रत्येक महिन्याचा सोमवार असेल, श्रावणी सोमवार असेल, पौर्णिमा असेल, तर अशा जी तीर्थक्षेत्र आहेत अशा ठिकाणी भाविकांचा जो ओढा असतो तो खूप असतो.
अर्थात. खूप जास्ती असतो.
त्यामुळे ह्या भीमाशंकरच्या गर्दीच्या ठिकाणी STचं जे नियोजन आहे ते खूप वाखाणण्यासारखं असतं. त्यामुळे तिथं एक वेगळं नियोजन त्यांनी केलेलं असतं. एक म्हणजे तिकडचं जे भीमाशंकरचं जे बसस्थानक आहे ते आता पुन्हा त्यांनी खूप नवीन आणि सुंदर असं बसस्थानक केलेलं आहे. आणि <clears throat> जेव्हा आपल्याला भीमाशंकरच्या बसस्थानकाला म्हणजे तिथं त्या ज्योतिर्लिंगाला भेट द्यायची असते, गर्दीची वेळ असते, जसं आता श्रावणामध्ये उत्सव सुरू होईल तेव्हा वरती खाजगी गाड्यांना पूर्णपणे बंदी असते आणि त्यावेळेला फक्त आणि फक्त STची जी बस आहे त्याच बसला परवानगी असते.
अच्छा.
त्यामुळे त्या तुमच्या ज्या फोर व्हीलर्स असतात त्या तुम्ही खाली लावायच्या असतात आणि STच्या बसची पर्याय व्यवस्था असते, ती बस तुम्हाला वरती त्या ज्योतिर्लिंगाच्या देवस्थानाच्या नजीकच्या परिसरामध्ये घेऊन जाते. त्यामुळे ही जी जी सेवा आहे ही सेवा STची किती महत्वाची आहे यावरून तुला अंदाज आला असेल.
म्हणजे st भीमाशंकरच्या कड्यावर वरती जाण्यासाठी फक्त एसटीचाच मार्ग आहे.
वरती जात. फक्त एसटीचाच मार्ग आहे.
सो तिथे कंटिन्युअस st जाय करत असतात.
हो, कंटिन्यू st जाय करत असते आणि इतर वेळी तर st जातेच. प्लस जो आता मी जसं तुला सांगितलं की यात्रा जत्रा असते तेव्हा खूप भाविक येतात.
हं. हां.
तेव्हा खूप जेव्हा गाड्या येतात तेव्हा नियोजन पूर्ण कोलॅप्स होतं. त्यामुळे तिकडचं जे स्थानिक प्रशासन आहे आणि st महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मग ते अशी पर्यायी व्यवस्था करतात की एसटीच्या बसेसनीच तुम्ही वरपर्यंत गेलं पाहिजे. बाकीच्या तुमच्या ज्या खाजगी बसेस आहेत त्या तुम्ही खाली पार्किंग केलेल्या असल्या पाहिजेत.
आपण या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये जसं trimbakeshwar चं आर्थिक गणित आणि st असं एक संगम दाखवला होता, त्याच पद्धतीने भीमाशंकर आजूबाजूच्या गावातलं अर्थकारण बदलण्यासाठी एसटीचा यातला रोल नेमका काय?
trimbakeshwar असो किंवा भीमाशंकर असो किंवा कोणतीही धार्मिक पर्यटन स्थळं असो जी एसटीने जोडलेली आहेत, तर तिथं तेथील आजूबाजूची जी आर्थिक घडी आहे ती एसटीमुळे सुरळीत राहत असते असा माझा ठाम विश्वास आहे. तू जर का भीमाशंकरचं जर का लोकेशन जर का पाहशील तर पुणे जिल्ह्यातल्या एका कोपऱ्यामध्ये ते खूप सुंदर असं म्हणजे त्याला आता अभयारण्याचा दर्जा दिलेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जर का बघितलं, जर का तू मॅपवरती पाहशील तर पलीकडे खाली रायगड जिल्हा आहे आणि खाली खांडस म्हणून तिथे शहर आहे, गाव आहे. आणि ते तिथून सुद्धा लोक जी ट्रेक करत येतात, मग तिकडचा जो गणेश घाट असेल, त्यानंतर शिडी घाट असेल, तर त्या घाटातून लोक ट्रेक करत येतात. आपण पुणे जिल्ह्यातून जिथून st बस असेल तिकडचा जर का तो भाग पाहिला तो सुद्धा खूप असा म्हणजे दऱ्याखोऱ्यातला आहे. म्हणजे आंबेगाव पठारातला भाग असेल, म्हणजे मी तुला खालची जर का गावं सांगितलं तर डिंबे धरणाचा भाग असेल, त्यानंतर पलीकडे आहुपे घाट असेल, खाली मंचर आहे, राजगुरुनगर आहे, त्यानंतर आणखी एक मार्ग मी तुला सांगतो खाली की चासकमान म्हणून एक धरण आहे, तर तिकडचा भाग आहे.
अच्छा. हं.
तर हा जो भाग आहे ग्रामीण भाग, ह्यातलं सुद्धा आर्थिक जी घडी आहे ती घडी भीमाशंकरमुळे सुरळीत होते. कारण की पर्यटन आले तर लोक त्यांच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू घेतात. त्यामुळे हे सुद्धा जे भीमाशंकरचं जे ज्योतिर्लिंग आहे, तिकडचं जे धार्मिक स्थळ आहे, ते लोकांच्या रोजीरोटीसाठी खूप महत्वाचं ठरतंय.
या प्रत्येक गावातनं तू ज्या ज्या गावांचा उल्लेख केला त्या प्रत्येक गावाशी एसटीची नाळ जोडलेली आहे का आणि या भागातून st प्रवास करता येतो का?
हो, 100% करता येतो. आता भीमाशंकरचे जे मार्ग आहेत, कसं येऊ शकतो, त्यातलं पहिलं म्हणजे मी तुला सांगितलं की पुण्यावरून तुला चांगली कनेक्टिव्हिटी आहे.
हं. हं.
पुण्याहून तू मंचरला येऊ शकते. त्यानंतर मुंबईतून जर का पाहिलं तर मुंबईहून 3 st बसेसच्या वेळा आहेत की त्यातली एक बस मुक्कामी असते. कुर्ल्याहून त्या गाडी बसेस आहेत. कुर्ला भीमाशंकर अशी एसटीची बस आहे.
अच्छा. हं, हं.
त्यानंतर तीच बस भीमाशंकर कुर्ला अशी फिरते. त्यातली 2 बस रिटर्न असतात सकाळी निघून आणि एक बस मुक्कामी असते.
अच्छा.
मग त्या मुंबईतल्या बसेसचा मार्ग कसा आहे, पनवेल, लोणावळा, तळेगाव, चाकण, राजगुरुनगर, पेठ, मंचर आणि मग त्या वरती जातात. अजून कल्याणहून एक बस असते. म्हणजे आपल्याला जर का पाहिलं तर इकडं पुणे मुंबई मार्गे सुद्धा ही कनेक्टिव्हिटी आहे, पण जर का आपण माळशेज घाट मार्गे जर का आलो तर तिथून सुद्धा कनेक्टिव्हिटी आहे आणि तिथून मग कल्याणची एक बस तुला उपलब्ध आहे. म्हणजे थेट बस सेवा बोलतो.
अच्छा.
पण जर का तुला असं इतर तुझ्या पर्याय टप्प्याटप्प्याने जरी यायचं असेल st महामंडळ तरी तू येऊ शकते. म्हणजे माळशेज घाटाचा जो सुंदर नजारा आहे तो पाहून सुद्धा तू वरती ह्याला ओतूरला येऊ शकते आणि ओतूरहून आळेफाटा मार्गे मंचरला येऊ शकते. किंवा त्याहीपेक्षा मी शॉर्टकट सांगेल की ओतूरहून तू डायरेक्ट जुन्नरला जाऊ शकते आणि जुन्नर सावरगाव घोडेगाव असा एक शॉर्टकट आहे.
अच्छा.
त्या शॉर्टकट मार्गे सुद्धा तू थेट घोडेगावला जाऊ शकते आणि पुन्हा घोडेगाव डिंबे धरण आणि भीमाशंकरचा जो सुंदर प्रवास आहे तो तू करू शकतेस.
या मार्गावरून तू पहिला st प्रवास कधी केला होतास आणि त्याविषयीची एखादी आठवण?
मी खूप आधी म्हणजे जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी प्रवास केला होता. म्हणजे मला हे सांगायला आवडेल, म्हणजे बऱ्याच वेळा प्रवास झाला, पण त्यातला पहिला प्रवास म्हणजे माझ्या साध्या बसनेच होता. म्हणजे मी जवळजवळ 2007, 5, 6, 7, 8 पासून म्हणजे मी प्रवास कंटिन्यू करतोय. त्याआधी तर शाळेत आणि कॉलेजमध्ये तर करायचो, पण खूप सततचा जो प्रवास होता तो तेव्हापासून सुरू झाला. मग तेव्हा सुद्धा जुनीच बस होती, पण त्या जुन्या बसच्याही पेक्षा मला एक माझा ह्या रूटवरचा अनुभव सांगावा लागेल की STला त्या भीमाशंकरच्या विकास आराखड्यामधून एक 20-25 खास बसेस मिळाल्या होत्या.
अच्छा.
आणि त्या महिंद्रा कंपनीचा जो कॉस्मो मॉडेल असं बोलतो, प्रत्येक बसचा टाईप असतो, तर त्या छोट्या मिडी बसेस जवळजवळ 32-33 सीटरच्या मिडी बसेस 20-25 मिळालेल्या होत्या आणि त्या डेडिकेटेड पुणे ते भीमाशंकर या रूटसाठी चालवल्या जाणार होत्या. त्या भीमाशंकर विकास निधीतून मिळाल्या होत्या.
अच्छा.
त्या बसेसचं वैशिष्ट्य असं होतं की त्या बसेसच्या बाहेर भीमाशंकरचं जे तिकडचं जे चित्रीकरण आहे ते चित्रीकरण केलं होतं आकर्षित करण्यासाठी.
अच्छा. म्हणजे आकर्षित करणाऱ्या.
मला ती कॉन्सेप्ट इतकी सुंदर आवडली की मी तर महामंडळाला या निमित्ताने सजेस्ट करेल की आपल्या पर्यटनाच्या ज्या बसेस आहेत ते या धर्तीवरती आपण डेव्हलप केल्या पाहिजे. मग दोन त्याच्यामध्ये रंगसंगती होत्या. एक म्हणजे भीमाशंकरचं मंदिर त्याच्यामध्ये दाखवलं होतं, ओम नम शिवाय असं लिहिलं होतं.
अच्छा.
आणि दुसरी लायब्ररी म्हणजे तिकडच्या अभयारण्याची लायब्ररी होती. ती रंगसंगती, त्याच्यामध्ये त्यांचा राष्ट्रीय प्राणी शेकरू होता. म्हणजे इतकी सुंदर ती बस. आणि त्यानंतर मग आम्ही तो पुण्यातून तो प्रवास सुरू केला. तेव्हा आम्हाला माहित नव्हतं की असं म्हणतात पुण्यातल्या पुणे जिल्ह्यात आहे आपण 2 तासात आपला प्रवास होतो, पण पुणे ते भीमाशंकर हे अंतर 4 ते 4.5 तासाचं आहे. तुम्ही मंचरपर्यंत जायला तुम्हाला सगळं ट्रॅफिक वगैरे करत 2 तास लागतात आणि पुन्हा मंचरपासून तो भीमाशंकरचा वरती जाण्याचा प्रवास हा 2 तासाचा असतो. म्हणजे आम्ही 2ची बस पकडली, आम्हाला वाटलं आम्ही 4 पर्यंत पोहोचू आणि लगेच 5ची 6ची बस पकडू, पण आम्ही पोहोचलो 6:30 वाजता. त्यामुळे 6ची जी शेवटची बस आहे तिथून बाहेर पडणारी ती निघून गेली होती. आम्ही तिथे मुक्काम केला कारण की आमची शेवटची जी 6ची बस ती निघून गेली होती.
आणि मुक्काम केल्यानंतर म्हणजे आम्हाला तिथे असं जाणवलं की हा मुक्काम म्हणजे बरं झाला हा झाला, कारण की तिकडचं जे संध्याकाळचं भीमाशंकरचं जे वातावरण आहे ते खूप सुंदर होतं. म्हणजे तिकडचं बस स्टँड असेल, तिकडचं मंदिर असेल, तिकडची जी सगळी दुकानं आहे भीमाशंकरची पूर्ण गर्द धुक्यामध्ये हरवून जातात, इतकं सुंदर असं वातावरण आहे. त्यामुळे आम्ही तिथला जो मुक्काम आहे तो अनपेक्षितपणे आमचा झाला आणि त्यानंतर सकाळी जी 6ची बस आहे मग ती 6ची बस आम्ही पकडून आम्ही पुण्याच्या दिशेने आमचा प्रवास सुरू केला. त्यामुळे हा एक खूप सुंदर अनुभव आहे. आणि त्या बसेसचा मी जो उल्लेख तुला केला की भीमाशंकरला त्या बसेस त्या विकास निधीतून मिळाल्या, त्या बसेस सुद्धा खूप सुंदर आहेत.
मिडी बस या पर्यटन मार्गावर परत सुरू करण्याचं असं काही नियोजन आहे किंवा जे डोंगर दऱ्यातून जाणारे मार्ग आहेत, घाट माथ्याहून जाणारे मार्ग आहेत, या ठिकाणी पुन्हा एकदा मिडी बसेस चालवण्याचा एक प्रस्ताव मांडण्यात आला आहे काही दिवसापूर्वीच परिवहन विभागाकडून. तर या बसेस कशा फायदेशीर ठरू शकतात, म्हणजे या निमित्ताने आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच आत्ता परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांनी हा जो निर्णय घेतला, पण मला या निमित्ताने सांगायला आवडेल की ST गेली अनेक वर्ष बसेस मिडी बसेस चालवते. म्हणजे बेसिकली ST महामंडळाने ज्या 7 मीटर आणि 9 मीटरच्या ज्या मिडी बसेस घेण्याचं जे प्रयोजन केलं ते अशासाठीच केलेलं आहे की जिथं दुर्गम भाग आहे, डोंगराळ भाग आहे, जिथं 12 मीटरची मोठी बस बसू शकत नाही, तर अशा ठिकाणी ST महामंडळाने मिडी बसेस घेण्याचं प्रयोजन केलेलं आहे. आणि मिडी बसेस घेतल्यामुळे एक फायदा असा होतो की तुमची जी कॉस्टिंग तर कमीच होते बस छोटी असल्यामुळे, प्लस रनिंगचं जे टाइम आहे ते सुद्धा तुमचं कमी होतं. त्याच्यामुळे ह्या मिडी बसेस ह्या कारण की छोट्या ज्या बसेस आहेत, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर तुमची कार ट्रॅफिकमध्ये अडते पण टू व्हीलर तुमची पटकन जाते.
ते नेमकं कसं?
तसंच मिडी बसेस आहे, छोट्या बसेस तुमच्या सध्या ट्रॅफिक इतकं आहे, मग ते ओव्हरटेकिंग असेल किंवा चांगला स्पीड असेल त्याच्यामध्ये ती पटकन जाते. आणि म्हणूनच या ग्रामीण भागामध्ये मोठ्या बसेस मग कधी कधी टर्निंगला प्रॉब्लेम येतो त्या 12 मीटर बसेसला, हे रस्ते सगळे डोंगराळ दुर्गम असल्यामुळे. त्यामुळे छोट्या बसेस हे STला अशा दुर्गम भागासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे आता सुद्धा परिवहन मंत्री यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय खूप चांगला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये STच्या मिडी बसेस ताफ्यात याव्यात.
या संपूर्ण विषयाच्या शेवटी जे भाविक आता जाणार आहेत भीमाशंकरच्या दिशेने किंवा दर्शन घेण्यासाठी जातील, त्यांना काय आवाहन करशील की STचे हे रूट्स कसे त्यांना फायदेशीर ठरतील?
भीमाशंकरला जाण्यासाठी मी त्यांना हेच सांगेल की तुम्ही कुठून कोणत्याही भागात जरी आले तरी तुम्हाला जर का काहीच समजत नसेल कसं जायचं तर तुम्ही मंचर या बसस्थानकात या. मंचर बसस्थानकातून तुम्हाला विविध भागातून येणाऱ्या बसेस भीमाशंकरसाठी तुम्हाला उपलब्ध होतील. मंचरला जरी नाही तुम्ही आला तर मंचर किंवा घोडेगाव, म्हणजे आतमध्ये आतला जो रस्ता भीमाशंकरचा तिकडचं महत्त्वाचं बसस्थानक घोडेगाव आहे, तर तिथं तुम्ही येऊ शकता. आजूबाजूची गावं आहेत त्यांना तर फायदा होतोच, प्लस अनेक पर्यटक आहेत किंवा भाविक आहेत तर त्यांच्यासाठी हा एक स्वस्तातला पर्याय उपलब्ध होतो. जसं मी तुला सांगितलं की श्रावण मासामध्ये असेल किंवा गर्दीच्या ठिकाणी तुम्ही जरी तुमची गाडी घेऊन गेला तर तुम्हाला खाली ती गाडी पार्क करावी लागते. त्यापेक्षा जर का तुम्ही सुरुवातच पुण्यापासून किंवा मुंबई भागातून जर का केली तर तुम्हाला हा खूप किफायतशीर हा पर्याय ठरू शकतो. आणि जसं की आता तुला माहित आहे की सवलती चालू झालेल्या आहेत. महिलांना हाफ तिकीट आहे, ज्येष्ठ नागरिक आहे 65 ते 75 त्यांना सुद्धा हाफ तिकीट आहे आणि 75 वय वर्षावर त्यांना मोफत तिकीट आहे.
हो.
त्यामुळे ह्या ज्या सवलती आहेत त्याचा तुम्ही जर का लाभ घेतला तर तुमचं पर्यटन हे खूप खूप माफक दरामध्ये होऊ शकतं. आणि मी या पॉडकास्टच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करेल की जरी तुम्ही ट्रेकिंग करत पाठीमागच्या बाजूने जर का भीमाशंकरला आला, कारण की मोस्टली पॅटर्न तोच असतो ट्रेकिंगचा, मी सुद्धा तसंच केलेलं आहे की वन वे आपण ट्रेकिंग करतो, चढून येतो भीमाशंकरला आणि पुन्हा पुणे मार्गे बसने किंवा आपल्या खाजगी गाडीने आपण आपला घरच्या दिशेने प्रवास सुरू करतो. पण मी त्या सर्व ट्रेकर्स मंडळींना किंवा भाविकांना सांगेल की तुम्ही जर का ट्रेकिंग करून आलात तर तुम्ही पुन्हा आपल्या परतीच्या मार्गासाठी ST महामंडळाच्या बसेसचा वापर करू शकता.
धन्यवाद रोहित. आपल्याला माहिती की धार्मिक स्थळांवर असेल किंवा पर्यटन स्थळावर असेल, एक हंगाम असतो, त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते, ट्रॅफिकची समस्या असते. या सर्व ट्रॅफिकच्या समस्येला जर तोंड द्यायचं असेल आणि ती टाळायची असेल तर ST हा एकदम उत्तम पर्याय आहे, हेच आम्ही या मालिकेच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्याचप्रमाणे किफायतशीर देखील आहे. जो खर्च तुम्ही येण्या जाण्याचा जो खर्च आहे तो या निमित्ताने वाचवू शकता आणि तुमची सहल एकदम एन्जॉय करू शकतात. या मालिकेविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एखादा अनुभव असेल तुमचा भीमाशंकर ट्रेकिंगचा किंवा इथल्या पर्यटनाचा, तर तो अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक पर्यटकांपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला एखाद्या मार्गाविषयी माहिती हवी असेल तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही त्याची नक्की दखल घेऊ आणि पुढील भागामध्ये तुमच्या या मार्गाविषयी माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू. हा विषय आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, MahaMTBला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.